नारळाच्या झाडाला म्हणतात कल्पवृक्ष. आज मी बनवते आहे मधुरा रेसिपीमध्ये नारळी हुंडा सर्वांसमक्ष. जेव्हा आपण ऑमलेट करतो त्या ऑमलेटमध्ये जेव्हा बीट करतो ऑमलेट आपण, त्यात थोडंसं दूध टाकावा आणि ते दूध टाकल्यामुळे काय होतं की ऑमलेट फ्लफी होतो आणि लहान मुलांना खूप एन्जॉय करतात आणि त्यांना हवं असेल तर आपण वर चीज ग्रेट करून टाकू शकतो, ॲज अ पिझ्झासारखं दिसतं ते.
अच्छा, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, पारंपरिक पदार्थांची सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपले विस्मरणात गेलेले पदार्थ आहेत ते आपण तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करतो. हे पदार्थ दाखवण्यासाठी आपल्याकडे खास खास असे गेस्ट येत असतात. तर मला ना असं एक प्रामाणिक मत आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी असा पदार्थ असतो की जो फक्त त्यांची आजीच बनवायची, काकीच बनवायची, मावशीच बनवायची आणि तो फक्त त्यांनाच माहिती होता किंवा त्या पदार्थाची चव दुसऱ्या कोणाला येतच नाही किंवा तो पदार्थ माहीतच नाही. सो आपला एक असा एक मुख्य उद्देश आहे की हे पदार्थ सगळ्यांपर्यंत पोचवायचे. त्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरच्याही वेगवेगळ्या गेस्टना इथे आमंत्रित करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत स्वप्ना पाटणे. स्वप्ना, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्ते.
आणि स्वप्नाजींची ना एक खास गोष्ट आहे, म्हणजे मी जर सांगते महाराष्ट्राच्या बाहेर तर त्या मूळ आहेत, म्हणजे एक दुजे के लिए मूव्ही जर तुम्ही बघितला असेल तर ती सेम स्टोरी त्यांची आहे. त्या आहेत हैदराबादच्या, पण त्या लहानाच्या मोठ्या झाल्या आहेत महाराष्ट्रात आणि त्यांचा नवरा आहे महाराष्ट्रीयन.
महाराष्ट्र.
<laughs> सो आणि त्यांनी हा जो पदार्थ निवडला आहे ना तो पण अगदी महाराष्ट्राच्या आपल्या बॉर्डरवरचा पदार्थ आहे. काय या पदार्थाचं नाव?
नारळी उंडा.
येस, नारळी उंडा. म्हणजे साधारण सोलापूर भागात गेलं की खिमा उंडा खूप प्रसिद्ध आहे.
Correct correct yes
सोलापूरचं स्पेसिफिकली सावजी उंडा पण म्हणतात, खिमा उंडा पण म्हणतात त्याला. पण बरेच लोक नॉनव्हेज खात नाहीत, त्यासाठी त्यांनी हे क्युरेट केलेलं डिश आहे ओल्या नारळाचा उंडा, की जेणेकरून येस येस.
yes yes vegetarian dish आहे.
आणि यामध्ये दोन्ही संस्कृतींचा समागम झालेला आहे. हैदराबाद, कर्नाटक तिकडचा पण इन्फ्लुएन्स आहे आणि आपलं मस्त पश्चिम महाराष्ट्रातले मसाले पण यामध्ये आपण वापरत आहोत.
करेक्ट, येस येस.
येस, मस्त पारंपरिक पदार्थ आहे. पण आपण प्रत्येक भागाची सुरुवात आहे ना परंपरेनुसार उखाणा घेऊन करतो.
नारळाच्या झाडाला म्हणतात कल्पवृक्ष. आज मी बनवते आहे मधुरा रेसिपीमध्ये नारळी हुंडा सर्वांसमक्ष.
म्हणजे हे काय आहे नारळी उंडा, काय याचं कसं कसं करतो ते आधी सांगा.
नारळी हुंडा बेसिकली आपण ही ॲज अ स्टार्टरमध्येही यूज करू शकतो, ॲज अ स्टार्टर पण खाऊ शकतो, प्लस त्याला मेन कोर्स म्हणून ते ग्रेव्ही करूनही ते आपण चपातीने तर राईसबरोबर खाऊ शकतो.
अच्छा अच्छा, मग आपण आज दोन्ही करणार.
दोन्ही करणार आहेत.
क्या बात आहे. आणि आधी आम्ही उंडा म्हणजे याला आपण कोफ्ता पण म्हणू शकतो.
कोफ्ता पण म्हणू शकतो इन मराठा.
येस, आम्ही आज तुम्ही जर veg maratha खाल्ला असेल तर त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या आणि एक कोफ्ता असतो, त्याच प्रकारे हे आहे.
करेक्ट, कोफ्ता असतात, पनीरचेही कोफ्ता असतात.
येस, पण हा ओल्या नारळाचा आहे.
ओला नारळ.
सो सुरुवातीला काय करूयात?
आता यात आपण सगळे मसाले घालूया एक एक.
चालेल चालेल.
तर सुरुवातीला आपण घालूया हळद, अर्धी चमचा राऊंड,
सो आपलं घालते मधुराज रेसिपीचं, ॲमेझॉनवर आहे, जाऊन नक्की चेक करा. किती?
एक चमचा राऊंड. कोणाला हवा असेल तर हिरवी मिरची कट करून घालू शकतात.
हिरवी मिरची, येस, गरम मसाला.
गरम मसाला.
सो स्वप्नाताईंचं ना त्यांचं शिक्षण झालेलं आहे पूर्ण, म्हणजे हैदराबादचं त्यांचं माहेर असल्यामुळे कॉन्व्हेंटमध्ये त्या शिकल्या, तर त्यांच्या घरातली बोलीभाषा तेलुगू आहे, त्यामुळे मराठी त्यांना जमतं.
तेलुगू आहे, करेक्ट. जमतं पण not perfect.
हां, <laughs>
तर आता जिरे पावडर घातलं आपण, धने पावडर, त्यानंतर आला लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, नंतर तीळ,
इतके छान यामध्ये जिन्नस आहेत ना सगळे पदार्थ, क्या बात आहे.
त्यानंतर कोथिंबीर
म्हणजे ते साहित्य बघूनच असं लक्षात येते की तो पदार्थ एकदम बहारदार बनणार आहे.
आणि डायजेशनसाठी ओवा.
ओवा, येस.
ओवाला थोडा आपण क्रश करून घालूया. आता हे आपण एकदम मिक्स केले की मग बेसन बाइंडिंगसाठी.
अच्छा, बाइंडिंगसाठी, कारण ओल्या नारळामध्ये ओलावा खूप असतो त्या नारळाच्या चवामध्ये, त्यामुळे पाण्याचा वापर नाही, फक्त त्याला बाइंडिंग येईल इतपत आपण बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ लावतोय.
हे सगळे मसाले मस्त मिक्स झालेत. आता आपण यात घालूया तर बेसन,
बेसन आणि तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ,
तांदळाच्या पिठामुळे ना हे छान असे खुसखुशीत खमंग बनतात, म्हणजे कुरकुरीत. तुम्हाला जर स्टार्टर म्हणून हे ठेवायचं असेल तर हे आहेत ना उंडे आधी बनवून रोल करून ठेवू शकता आणि ऐन वेळेस गेस्ट आले की धावपळ करायची गरज नाही, पटकन तळायचे, खाऊ घालायचे. कोणाला अजिबात कळणार नाही की तुम्ही बनवलंय काय नक्की, <laughs> कारण यामध्ये दोन राज्यांचं मिक्स रेसिपी आहे, <laughs> संगम झाला आहे.
मिक्स रेसिपी.
<laughs> अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. काय सुंदर दिसतंय म्हणून तुम्हाला सांगू हे मिश्रण, वा.
आता आपण ह्याचे कोफ्ते तयार करूया.
त्याला रंग इतका सुरेख आलाय.
आता हे कोफ्ते तुम्ही इधर ओव्हल शेप बनवू शकता और राऊंड शेप, जसं हवं तसं कुठलाही शेप देऊ शकता.
अच्छा, जसं हवं तसं. कुठलंही कटलेट किंवा हे असं कोफ्ते किंवा कबाब आपण बनवतो ना, तर ते खूप भीती असते की तेलामध्ये ते सुटतंय का काय. सो त्यासाठी ना हे नुसतं असं वरवर वरवर नाही मिक्स करायचं, छान असं हाताने मळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे रिलीज होतं, बाइंडिंग एजंट जो टाकलाय तोही एकजीव होतो आणि मग तेलामध्ये तळताना हे अजिबात सुटत नाही. म्हणजे तुम्ही बघू शकाल आता हे एकदम असं एकतर मळतानाही एकदम एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता वळतानाही त्या व्यवस्थित त्यावर प्रेशर देऊन वळत आहेत.
असं प्रेशर, येस.
उंडे किंवा कोफ्ते आमचे बनवून तयार आहे. तेलही गरम केलेलं आहे. कसं तेल हवं? Low to medium?
अगदी Low to medium
हां, यामध्ये आता आपण येस येस.
फ्राय करून घेऊया, डीप फ्राय करूया.
आणि मी आहे ना म्हणत असते की पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत पोचवायचेत, पण या बहाणाने या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोचवण्याआधी ते माझ्याकडे पोचतात आणि मला असे मस्त मस्त खमंग पदार्थ आयते काही कष्ट न करता खायला मिळतात. हे विन विन आहे माझ्यासाठी. <laughs> मस्त. आणि ते यामध्ये तेलामध्ये सोडताना ना पण एकदा ते हाताने वळून घेतात, जेणेकरून तेलात सुटल्यावर सुटू नये ते उंडे, त्याला बाइंडिंग छान यावं. आहा हा, क्या बात आहे. हे तेलामध्ये सोडल्यावर असा सुवास दरवळतोय म्हणून काय सांगू, म्हणजे असे जीभ खवळतीये त्या सुवासानेच. क्या बात आहे.
आता एक साईड फ्राय झाली की आपण टर्न करून घेऊया ह्याला.
अच्छा, हे पटकन होतात ना फ्राय करून.
पटकन होतात.
आणि अगदीच तुम्हाला डीप फ्राय नसेल ना करायचं, शॅलो फ्राय केलं तरी चालेल.
गोल्डन ब्राऊनपर्यंत फ्राय करायचं आपल्याला.
आणि आहा, मस्त असे खुमासदार खरपूस हे कोफ्ते तळून तयार आहे. आता काय करूयात?
पण काढून घेऊया,
अच्छा, तुम्ही बघू शकाल मस्त खरपूस दिसत आहेत कोफ्ते. वा. आणि थोडेसे फुटल्यासारखे दिसतात कारण त्यामध्ये खोबरं आहे आणि खोबऱ्यामध्ये ऑफकोर्स मॉइश्चर असतं. जसं जसं मॉइश्चर रिलीज होतं तसं तसं ते दिसतं तसं, पण चवीला तितकेच ते खुमासतात आणि खरपूस होतात. त्यामुळे असं जरी दिसलं तरी घाबरू नका. फुटले याचा अर्थ ते छान रुचकर लागतात. येस. आहा, बहार एकदम खुसखुशीत दिसतात. आता पुढचे पण असेच तळून घेऊया.
तळून घ्यायचं.
खमंग खुसखुशीत असे मस्त कोफ्ते बनवून तयार आहे. अतिशय हलके झालेले आहेत हे खूप कोफ्ते आणि खुसखुशीत म्हणतो ना, कुरकुरीत, खुसखुशीत हा शब्द एक परफेक्ट आहे त्याच्यासाठी. हलके झालेले आहेत एकदम. आता आपण ग्रेव्ही तर येस.
ग्रेव्ही तयार करूया
आणि हा एक पदार्थ झाला, म्हणजे तुम्हाला दोन पदार्थ इथे शिकायला मिळतात, ग्रेव्ही पण आणि कोफ्ते पण.
आणि कोफ्ते पण.
येस. सो ग्रेव्हीसाठी तेल गरम केलं आहे. आता काय करूयात?
कांदा फ्राय करून घेऊया,
अच्छा, हलकासा सोनेरी रंगात.
सोनेरी ग्रे गोल्डन
आणि यातच आम्ही लसूण आणि आलंही टाकू.
आलं घेऊन.
सो कांदा इथे परतून होतोय. तुमच्याकडे हैदराबादी पण वातावरण आहे, महाराष्ट्रीयन पण वातावरण आहे, तर खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळत असतील नक्कीच त्यातल्या त्यात स्वयंपाकामध्ये.
येस येस येस.
तर अशा काही टिप्स आहेत का की ज्या तुम्ही शेअर कराल?
जेव्हा आपण ऑमलेट करतो त्या ऑमलेटमध्ये जेव्हा बीट करतो ऑमलेट आपण, त्यात थोडंसं दूध टाकावा आणि ते दूध टाकल्यामुळे काय होतं की ऑमलेट फ्लफी होतो आणि लहान मुलांना खूप एन्जॉय करतात आणि त्यांना हवं असेल तर आपण वर चीज ग्रेट करून टाकू शकतो, ॲज अ पिझ्झासारखं दिसतं ते.
अच्छा, क्या बात है. म्हणजे मस्त असं टम्म-टम्म फुगलेलं ऑमलेट खायचं असेल तर त्यामध्ये चमचाभर दूध.
फुगलेलं ऑमलेटच दिसते तर दूध. ओके, आता ऑनियन गोल्डन ब्राऊन झाले, आता आपण टमॅटो घालूया.
अच्छा, घालू सगळं?
येस.
हा जो सर्व आवाज आहे ना, मजा येते. <chuckles> सो तुमचा काही असा अनुभव आहे का की तेलुगू वातावरणामध्ये घरी तेलुगू भाषिक आहेत आणि सडनली मराठी मा माणसासोबत लग्न आणि मराठी वातावरणात रुळणं, म्हणजे हे टू स्टेट्स किंवा एक दुजे केले झा सारखं झालं.
<laughs> हो.
सो तुमचा असा काही एखादा अ, विनोदी किस्सा आहे की शब्द वेगवेगळे असतात भाषा बदलल्यावर?
हो. हो, हो. कॉलेजमध्ये मला खूप डिफिकल्ट झालं होतं की मी साऊथ इंडियन आणि जेव्हा मी ॲडमिशन घेतले होते एम सी एला तेव्हा सगळे कोल्हापूरचे फ्रेंड्स होते ऑलमोस्ट, आणि मी जेव्हा बोलायला गेले की सगळेजण हसायचे, अरे ही काय बोलतीये.
<laughs>
मग त्या अनुभवामधूनच मी सगळे असं मराठी म्हणून आता ठरवूया, आता आपण शिकायचंच मराठी.
अच्छा. मला वाटतं ना की अ, अ, राज्याच्या सीमाच बदलल्या पाहिजेत, भाषा बदलण्यासाठी असं काही नाही.
नाही, नाही.
दर कोसावर भाषा बदलतच असते.
येस.
अगदी माझंच उदाहरण द्यायचं तर नवीन-नवीन लग्न झालं होतं. मी आहे पुण्याची, लहानाची मोठी पुण्यात झाले.
हां.
सासर आहे साताराकडचं. नवीन-नवीन लग्न झालं होतं, सासूबाई अ, राहायला होत्या. दुपारी जेवण वगैरे झालं आमचं आणि अ, सासूबाई मला म्हणाल्या, "जा गं जाऊन बुरमुस घेऊन ये." आता जेवण झाल्यावर बुरमुस मागितलं. मला वाटलं की खायचाच पदार्थ आहे तो.
हं.
आणि अ, मग म्हटलं कसं असतं? काळं बुरमुस घेऊन ये त्या म्हणाल्या. मग मी किचनमध्ये गेलं, काळं शोधलं काय बुरमुस असतं आणि मग शोधलं, शोधलं मला काही सापडलं नाही. मग मी परत आले बाहेर, तोवर सासूबाई झोपल्या होत्या. अ, मग मी नवऱ्याला फोन केला की येताना ऑफिसमधून येताना जरा दोन चार बुरमुस घेऊन ये. <laughs> त्यावर नवरा मला म्हणाला की येडी का खुळी, घरात आहेत की आपल्या बुरमुस.
<laughs>
म्हटलं कुठे बुरमुस? अगं मग मला नवऱ्याने सांगितलं बुरमुस म्हणजे जी काळी घोंगडी असते, जी आपण अंगावर पांघरून घेणार त्याला बुरमुस म्हणतात.
हो.
सो अशी आपली भाषेची गंमत आहे.
हां.
येस, आता हे झालंय. आता काय करूयात?
येस, आपण खोबरं आता आपण कोकोनट पण थोडासा
इथे आम्ही ओल्या नारळाचा चव घालतोय, पण अ, सुका नारळ किसलेला घातला तरी चालेल.
तरी चालेल.
आणि हेही फ्राय करायचं.
फ्राय करायचं. हे सगळे आपण सगळे फ्राय करून घेतले. आता आपण थोडासा गार झाले की ह्याला आपण ग्राइंडिंग करून घेऊया.
येस
आता आपण हे सगळे जे फ्राय करून घेतले आता ते मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण ह्याचं पेस्ट करून घेऊया.
येस,
थोडंसं पाणी घालूया.
थोडं पाणी घाला. वाटण आमचं बनवून तयार आहे. आता पुढे काय करूयात?
आता ह्याचं ग्रेव्ही बनवूया.
अच्छा,
तो आपण स्टार्टिंगला तेल गरम केले.
तेल गरम केलेलं आहे.
आता थोडासा कांदा,
सो कांदा घालण्याचं काही स्पेसिफिक रिझन आहे का? कारण यामध्ये पण आहे.
कांद्याने थोडं ॲड ऑन होतो चव.
अच्छा, अच्छा.
नॉर्मली रस्सा करतो ना आपण नॉनव्हेजचा, तो प्रकारच आहे सेम, फक्त नॉनव्हेजऐवजी आपण व्हेज घेतलं.
हां, हां. हां. अगदी म्हणजे सोलापुरात जनरली खिमा उंडे फार पॉप्युलर आहेत.
फेमस आहे. हां,
सो ताई मेनली सोलापूरच्या आहेत.
येस.
त्यांचं माहेर हैदराबादचं आहे, त्या सोलापूरच्या आहेत आणि त्या सेटल झाल्यात पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
<laughs> शिक्षण कोल्हापुरात.
हा, नाही, सोलापूरच.
सोलापूर. अच्छा.
आता आपण नेक्स्ट कढीपत्ता घालूया आणि थोडंसं कलरसाठी हळद वाटण.
अच्छा. आणि आता हे वाटण करायचं.
आता आपण थोडंसं फ्राय करून घेऊया तेलात.
अच्छा. आणि तुम्ही बघू शकाल जे आधी आपण ग्रेव्ही केली ना, ते एकदम स्मूथ आम्ही पेस्ट तयार करून घेतली होती.
ह्याला मिक्स करून घेऊया थोडा वेळ, मसाला भाजून घेऊया. तसे ऑलमो ऑलमोस्ट आपण सगळे मसाला भाजूनच घातला आहे, सो हे फास्ट होईल आपलं.
हो. आणि ओला नारळाचा वापर आहे, त्याला पटकन तेल पण सुटतं. आणि तुम्ही बघू शकाल याला ना खूप छान असं तेल सुटलेलं आहे.
तेल सुटलं.
आता या स्टेजला यामध्ये आपण मसाले घालतोय. कांदा लसूण मसाला आपलाच आहे आणि लाल तिखट.
येस, लाल तिखट.
हे लाल तिखट खूप जरी घातलं तरी हे बाधत नाही, मुख्य म्हणजे खाल्ल्यावर. बॅडगी मिरची आहे आणि रंग खूप सुरेख येतो. पचायला हलकं आणि रंग छान येतो पदार्थाला. मीठ घालूयात.
येस,
आहा हा, मस्त तर दिसतंय इतकं छान आणि सुवास तर इतका जबरदस्त येतोय.
पाणी घालूया, त्याची ग्रेव्ही करून घेऊया.
आणि हे नारळाच्या उंडांसाठीची ग्रेव्ही मस्त इथे बनवून तयार आहे, भन्नाट दिसतीये. आता
आता थोडंसं कोथिंबीर
क्या बात है.
आणि गार्निशसाठी ठेवूया.
आणि आता डिश आपली ऑलमोस्ट तयार आहे.
तयार आहे ग्रेव्ही कोफ्ते.
येस. कोफ्ते. आणि मग हे कसं खायचं म्हणजे?
आता जेव्हा आपण जेवायला आधी बसतो तेव्हा आपण हे एक प्लेटमध्ये कोफ्ते ठेवायचे घालायचे ठेवायचे, मग वरून ग्रेव्ही सर्व करायची.
हं, हं. अच्छा. ग्रेव्हीमध्ये कोफ्ते इन ॲडव्हान्स नका टाकून ठेवू, नाहीतर ते काय होतं, बेसन आहे त्यामध्ये, ते खूप ग्रेव्हीतला रस पितं आणि मग ग्रेव्ही नाही राहत.
येस येस, ड्राय होऊन जाईल कम्प्लीट.
येस, त्यामुळे सर्व करताना कोफ्ते ठेवायचे आणि त्यावर मस्त ग्रेव्ही घालून घ्यायची. खूप सुंदर झालेले आहेत आणि जरी मी म्हणते की हे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत, पण ते सगळ्यात आधी माझ्यापर्यंत पोहोचतात आणि मी खाते आणि मला खायला मिळतात, याचा जास्त मला आनंद होतो आणि त्यामुळे हा सेगमेंट पुढे कंटिन्यू होतोय.
So Swapnaji, thank you so much. तुम्ही येऊन इतकी छान आपली अ, एक दुजे के लिए डिश म्हणूयात <laughs> उंड्यांपेक्षा शेअर केली आमच्यासोबत. खूप मनापासून धन्यवाद.
Thank you Madhura, मला त्याच्या अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. कधी हे असं कधी एक्सपिरियन्स नव्हता की मी तुझ्याकडे येऊन बनवणार आहे काहीतरी. तुझे रेसिपीज मी खूप बघितलेले आहेत.
नाही, पण हे खूप छान आहे. म्हणजे ही डिशही छान आहे, त्याला जो ट्रॅडिशनल टच आहे तोही परफेक्ट आहे आणि खूप मस्त. म्हणजे कधी इमॅजिनही केलं नव्हतं की अशी काही पदार्थ होऊ शकतो, तो पण आपल्या महाराष्ट्रातल्या बॉर्डरवर. खूप छान. सो आमचा एक छोटासा उपक्रम आहे की हे एक अ, पुस्तक आहे, लिहायचा प्रयत्न केला. यामध्ये तीनशे पासष्ट मराठी अ, ब्रेकफास्टचे पदार्थ आहेत, न्याहारीचे पदार्थ. टेबल वाईज आहेत. सोमवार ते शुक्रवार फक्त मराठी आणि ट्रॅडिशनल खाऊन खाऊन कंटाळा आला, शनिवार रविवारसाठी अ, थोडं स्ट्रीट फूड आहे महाराष्ट्रातलंच. सो हे तुमच्यासाठी.
Thank you so much.
<laughs> So तुमच्याकडे पण असे पदार्थ असतील आणि तुम्हाला येऊन शेअर करायचं तर पटकन मेल करा madhurasrecipe at Gmail dot कॉमवर. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं
खुश राहा, खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.